नुकतंच देशाच्या संसदेच्या अधिवेशनामध्ये लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सभागृहामध्ये देशाचं पहिलं सहकार विद्यापीठ स्थापन करण्याचं जे विधेयक आहे ते संमत झालं, ते पारित झालं. आज या देशातील सहकार सहकाराची चळवळ ही शंभर वर्षापेक्षा जुनी आहे, त्याला एक मोठी परंपरा आहे आणि या देशाच्या सहकार चळवळीला अधिक समृद्ध करण्यासाठी, अधिक सक्षम करण्यासाठी माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि देशाचे गृह आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शाह यांच्या नेतृत्वामध्ये पहिलं देशाचं विद्यापीठ स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. या देशातील सहकार आपण जर पाहिलं तर जवळपास आठ लाख चाळीस हजार सहकारी संस्था या देशामध्ये आहेत. जवळपास तीस करोड सदस्य या सहकारी संस्थांचे आहेत. जवळपास आज या संस्थांमध्ये आपण जर पाहिलं तर चाळीस लाख कर्मचारी काम करतात. त्याच्यामध्ये ऐंशी लाख निवडून आलेले संचालक असतील, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, असे जवळजवळ सव्वा कोटी लोक ही संस्था चालवतात. आणि इतकी मोठी व्यवस्था असताना आजपर्यंत या सहकाराच्या क्षेत्राला बघा, कुठलंही क्षेत्र असेल तरी त्याला शिक्षण आणि प्रशिक्षणाची आवश्यकता लागते. त्या क्षेत्राला समृद्ध करणं, त्याच्या माध्यमातून या देशाचा विकास करणं, सर्वसामान्य माणसाला त्याचा फायदा होणं. पण सहकार इतकं मोठं क्षेत्र, या देशातील पन्नास टक्क्यापेक्षा अधिक लोकसंख्येशी थेट निगडीत असलेलं क्षेत्र, पण त्याच्यासाठीची अशी कुठलीही व्यवस्था, एक इन्स्टिट्यूशनल सिस्टीम आजपर्यंत अस्तित्वात नव्हती. आणि म्हणून ती करण्यासाठी या देशातील सहकाराला आपण म्हणतो सहकाराकडून समृद्धीकडे, ही परिकल्पना खऱ्या अर्थानं प्रत्यक्षात आणण्यासाठी एक इन्स्टिट्यूशनल, मला असं वाटतं की एका सिस्टीमची आवश्यकता होती. आणि म्हणून त्याचा विचार करता एवढी मोठी संस्थात्मक रचना असलेलं आमचं सहकार चालवण्यासाठी पुढच्याही पाच वर्षाच्या काळात जवळपास सतरा लाख प्रशिक्षित आज तरुणांची आवश्यकता या सहकार क्षेत्राला आहे. आणि या सगळ्या गोष्टी पाहता आणि शिवाय या सहकाराच्या क्षेत्रामध्ये आपण पाहतो की कामामध्ये अनियमितता आहे, अकार्यक्षमता आहे, अनेक संस्था त्यामुळे चालू शकत नाहीत. आज टेक्नॉलॉजीचा अभाव आहे. आज आपण पा-, पाहतो मॅनेजमेंटमध्ये अ, अनियमितता आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करता या क्षेत्राला अत्यंत चांगल्या पद्धतीनं एक ट्रेंड अशा पद्धतीची एक मॅनपॉवरची आवश्यकता आहे, एक मनुष्यबळाची आवश्यकता आहे, हे लक्षात घेऊन ह्या विद्यापीठाचं विधेयक दोन्ही सभागृहामध्ये पारित झालं आणि आता खऱ्या अर्थानं या देशातील सहकाराला एक वेगळी दिशा मिळेल, ते समृद्ध करण्यासाठीची एक वेगळी ताकद मिळेल आणि देशभरामध्ये या सहकाराचं प्रशिक्षण आता वेगवेगळ्या कॉलेजेस आणि शाळांमधनं, संस्थांमधनं दिलं जाईल. त्यासाठी मला असं वाटतं की मोठा क्रांतिकारक आणि ऐतिहासिक निर्णय माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली, अमित भाईंच्या खरा तर त्या विभागाचे मंत्री म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली पुढच्या काळात खूप चांगलं काम या देशामध्ये होईल. राज्यातला घेतला, देशात आपण जर पाहिलं तर जवळपास एक लाख आत्ता पॅक्स आहेत, पण महाराष्ट्रातल्या पंधरा हजार पॅक्सच्या संदर्भात हा प्रश्न आला होता, कारण ज्यांनी रिटर्न फाईल नाही केले त्यांना लागलं. पण आता हा आकडा देशातला मी एकदा पाहतो, पण बऱ्यापैकी लोकांनी केलं त्यांना नाही आलं, पण ज्यांनी नाही केलं त्यांच्या पुढे हा प्रश्न उभा राहिला की आता काय करायचं का, तर त्यांच्या वार्षिक टर्नओव्हरवरती वीस टक्के डायरेक्ट इन्कम टॅक्स त्यांना आले, नोटीस आल्या, त्यामुळे ते घाबरले होते. अमाऊंट थोडं आत्ता मी काही उगाचच लमसम, कारण काय झालं की छोटा पॅक्स प्रत्येकाची क्षमता वेगळी वेगळी आहे, तर त्या आत्ता निर्णय झालाय मागच्या आठवड्यात, त्यामुळे त्याचा एकूण तसा अगदी ॲक्युरेट आकडा देणं तसं आत्ता शक्य नाही, पण मी तुम्हाला मी तो नक्की देतो. कारण काय होईल की प्रत्येक छोटा पॅक्स आहे, मोठा पॅक्स आहे, प्रत्येकाच्या क्षमता कमी जास्त आहेत, त्यामुळे प्रत्येकाचा आकडा तो वेगळा वेगळा आहे, तो समान आकडा नसणार आहे.
हा निर्णय कधीपासून लागू होईल? गेल्या वर्षी होईल की यंदाच्या?
नाही, इन्कम टॅक्स तुम्ही त्या प्रक्रियेत सहभागी व्हा, तुम्हाला इन्कम टॅक्स नाहीच आहे,
पूर्वीचे देखील जे काही लागू झालं तो देखील रद्द होईल?
नाहीच आहे, हो, इन्कम टॅक्सच नाहीये.
हे, अ, मंत्री महोदय, विशेषतः या बिलच्या बाबतीत डिस्कशन लोकसभेमध्ये झालं, त्या दरम्यान वैकुंठ मेहताचा सातत्यानं अ, स- सगळ्या स- सदस्यांनी उल्लेख केला की या संस्थेचे मुंडकं छाटले जाणार नाही.
नाही, असं असं होत नाही, लक्षात घ्या. दोन गोष्टी त्याच्यात. व्यामनिकॉम हे गेले अनेक वर्ष सहकारी व्यवस्थापनामध्ये खूप चांगली काम करणारी आपली संस्था आहे. मी मगाशी म्हणलं तसं हब अँड स्कोप मॉडेलवरतीच हे विद्यापीठ काम करणार आहे, त्यामुळे व्यामनिकॉमला एक स्वतंत्र ओळख राहणार आहे. व्यामनिकॉम एक त्याचं ॲफिलिएशन व्यामनिकॉमला असणार आहे. व्यामनिकॉमला त्याच्यामध्ये निश्चितपणे या त्रिभुवन विद्यापीठाचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे व्यामनिकॉम असणार आहे, त्यामुळे व्याम व्यामनिकॉमचं महत्त्व कमी होणार नाही. पण आपण जे म्हणाला त्याच्यामध्ये मी आपल्याला सांगेल की या सगळ्या ह्याच्यामध्ये इरमा जे आहे हे सुद्धा या देशाच्या सहकार चळवळीतून विकसित झालेली एक मोठी संस्था आहे. आज त्या ठिकाणी साठ एकर जागा आपल्याला उपलब्ध आहे, चाळीस एकर जागा लगेच आपल्याला मिळते, शंभर एकर जागा त्या ठिकाणी आपल्याला उप उपलब्ध आहे. त्यानंतर ग्रामीण विकास आणि सहकारी संस्थांबरोबर अनेक यशस्वी प्रकल्प इरमाच्या माध्यमातून राबवले गेलेत. इरमा ही एक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरची एक चांगली संस्था आहे आणि आता तिथे इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे, तिथे फॅकल्टी आहेत, तिथे जी काही आपल्याला टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ आहे तो आता रेडी आहे. त्यामुळे ताबडतोब आपल्याला जर विद्यापीठ सुरू करायचं असेल तर त्यासाठी आता ती योग्य जागा, योग्य विषय होता म्हणून. पण व्यामनिकॉम ही या विद्यापीठाचा अत्यंत महत्वाचा एक भाग असणार आहे हे निश्चित आहे.
म्हणजे उपकेंद्र म्हणून कार्यरत राहील काय?
शंभर टक्के मी तुम्हाला म्हणलं तसं की त्याच्यासाठी एक वेगळा विचार चालू आहे, पण एक प्रमुख केंद्र या त्रिभुवन विद्यापीठाचं देशातलं एक प्रमुख केंद्र म्हणजे व्यामनिकॉम.
याचा अर्थ त्रिभुवन विद्यापीठ गुजरातमध्येच राहील.
आणि मी तुम्हाला सांगितलं ना, विषय हा कुठे राहण्याचा नाही. आता आपल्याला जे हवं शंभर एकर जागा आहे, त्या ठिकाणी इन्स्टिट्यूट तयार आहे, त्या ठिकाणी आज आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे, त्या ठिकाणी माणसं आहे, सगळं रेडी आहे आता. आणि म्हणून लवकरात लवकर सुरू होणं हे आवश्यक आहे, तर त्यासाठी ते आहे.
एनसीडीसी मार्फत कर्ज दिलं कारखान्यात तेहतीस कारखाने. आता पुढं अजून बरेच कारखाने प्रतीक्षित महाराष्ट्रात, विशेषतः सहकार, ते काय पुढे त्याची पॉलिसी आहे का नाही?
याच्यामध्ये एनसीडीसीच्या माध्यमातून बघा, मी सहकाराच्या मगाच्या ह्याच्यात राहायला किती महत्वाचा मुद्दा आहे. एनसीडीसी ही सहकाराच्या आमची अशी संस्था आहे की देशातल्या सहकाराला आर्थिकदृष्ट्या एक मोठं पाठबळ दिलं जातं एनसीडीसीच्या माध्यमातून. या एका वर्षात जवळपास एक लाख पस्तीस हजार, साधारणतः एक लाख एक लाख अठ्ठावीस हजार कोटी एक लाख अठ्ठावीस हजार कोटी एनसीडीसीच्या माध्यमातून आम्ही आता त्याचं प्रयोजन केलंय, मान्यता दिली की एक लाख अठ्ठावीस हजार कोटी आता या देशातील सहकाराला एनसीडीसीच्या माध्यमातून आम्ही देऊ. राज्यातल्या महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांना खरं तर एक खूप मोठा रिलीफ इन्कम टॅक्सच्या माध्यमातून, तो सुद्धा एक दहा हजाराचा रिलीफ, दहा हजार कोटीचा रिलीफ हा केंद्र सरकारच्या माध्यमातून जो अनेक वर्षाच्या एक एक समस्या जम समोर होती साखर कारखान्यात, ती अमितभाईंच्या प्रयत्नातून झाली. एनसीडीसीच्या माध्यमातून एकट्या महाराष्ट्राला आतापर्यंत साडेनऊ हजार कोटी रुपयाची मदत करण्यात आली. साडेनऊ हजार कोटी एनसीडीसी दोन माध्यमातून मदत करते. अगदी स्पेसिफिक आपल्या महाराष्ट्रातल्या साखर कारखान्याच्या बाबतीत बोलायचं तर एक थेट एनसीडीसीच्या माध्यमातून दिलं जाते मदत, किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून प्रस्ताव जातो, राज्य सरकार त्याची जबाबदारी घेते आणि मग राज्य सरकारच्या माध्यमातून एनसीडीसी राज्य सरकारला ते देते आणि मग ते त्या कारखान्यांना दिलं जातं. अशा दोन पद्धतीनं आम्ही एनसीडीसीच्या माध्यमातून राज्यातल्या साखर कारखान्यांना मदत करतो. त्यामुळे मी म्हणाल तसं साडेनऊ हजार कोटी रुपये आतापर्यंत महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांना एनसीडीसीनी या दोन्ही प्रकारे मदत करून दिलेली आहे.
आता शुगर केन कंट्रोल ऍक्ट आहे, त्याप्रमाणे
ते पण आता तुम्ही एनसीडीसीचा आकडा सांगितलं.
एनसीडीसी तुम्ही आता सांगितलं, तर ही आतापर्यंत जी आहे, आता समजा आता आपण साखर कारखान्याचा विचार केला तर या वर्षीचं उत्पादन पूर्णपणे घटलेलं आहे, म्हणजे पूर्णपणे नाही पण जी आपली आकडेवारी ती अचिव्हमेंट होती ती कमी झालेली आहे. पण आता इथून पुढं जी नव्यानं जी तरतूद होणार आहे ती होणार आहे का आणि ती साधारण मागणीनुसार दिली जाणार?
नाही नाही, एनसीडीसीत मी तुम्हाला सांगितलं ना, जो येईल त्याला मदत केली जाते. दोन प्रकारे आम्ही मदत करतो. एक तर थेट प्रकरण जे काय आहे ते प्रपोजल एनसीडीसीला सबमिट होतं. दुसरं समजा म्हणजे ज्या फायनान्शियली जे व्यवस्थित आहे, जे स्ट्रॉंग आहेत, ज्यांचं व्यवस्थित आहे की ते जे निकषामध्ये बसतायत की निकष त्यांचे जर परिपूर्ण असतील तर एनसीडीसी त्यांना थेट देते, राज्य सरकारची गॅरंटीची गरज नाही. पण काही अडचणी आहेत, पण राज्य सरकार त्याची गॅरंटी घेते की नाही हे पैसे आम्ही तुमचे परत देऊ, तर एनसीडीसी राज्य सरकारच्या माध्यमातून त्या कारखान्यांना देते. त्यामुळे जितकी मदत करता येईल त्याच्यात आम्ही उभं राहतो, आम्ही काही त्याचा विचार करत नाही. त्यामुळे एका वर्षी सांगितलं म्हणजे हे पुढच्या वर्षी वाढत जाणार आहे, हे वाढत चाललंय. हे मागच्या वर्षी कमी होतं, या वर्षी एक लाख अठ्ठावीस हजार आहेत, हे मागच्या वर्षी आकडा कमी होता, हे दरवर्षी वाढत जाणार आहेत.
केंद्राचे सहकार निबंधक पुण्यात बसणार होते, तुम्ही जशी घोषणा केली ती कुठपर्यंत आली?
देशामध्ये आपण चार विभागीय मोठी कार्यालय करायचा निर्णय झालाय. तर पुण्यामध्ये आम्ही त्याचं पहिलं कार्यालय पुण्यामध्ये करतोय. त्याची जागा ही राज्य सरकारच्या माध्यमातून आम्हाला मिळणार आहे आणि त्यासाठी साधारणतः काही जागेंचा विषय चालू आहे. साखर संकुल असेल आणि काही ठिकाणी असेल जिथे आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून आम्हाला जागा मिळेल ताबडतोब त्या ठिकाणी आमचं काम चालू आहे. आमची लोक येत आहेत, राज्य सरकारच्या संदर्भात त्या विषयातल्या सहकाराच्या त्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून पाहणी करतायत. लवकरात लवकर ते जागा आम्हाला मिळाल्यानंतर लगेचच त्याचं आम्ही भूमिपूजन करणार.
महाराष्ट्रात सहकाराचं जाळ असताना हे विद्यापीठ महाराष्ट्रात का नाही अशी एक नाही, पण ते विद्यापीठ महाराष्ट्रात का नाही आणि याच संस्थेला तो दर्जा देण्यात यावा अशी एक मागणी होती.
आत्ताच सांगितलं ना मी. नाही नाही मी तेच आत्ता सांगितलं, तोच प्रश्न होता. व्यामनिकॉमचं महत्व कुठेही कमी केलं जाणार नाही. व्यामनिकॉम ह्या त्रिभुवन विद्यापीठाचा एक अविभाज्य भाग असणार आहे, महत्वाचा भाग असणार आहे. त्या ठिकाणी विद्यापीठाच्या संदर्भात जे जे असेल ते व्यामनिकॉम त्याचा एक खूप अत्यंत त्याला एक वेगळी त्याची ओळख विद्यापीठाचीच एक भाग म्हणून त्याची दिली जाणार आहे. जागा उपलब्धता, त्याच्यानंतर मॅनपॉवर, तिथे उभं असलेलं इन्फ्रास्ट्रक्चर, शंभर एकर चाळीस एकर साठ एकर आत्ता उपलब्ध, चाळीस एकर जागा मिळते, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून इरमा आणि व्यामनिकॉम दोन्ही संस्था ह्या अशाच आहेत ना की ज्या सहकार क्षेत्रात त्यांनी खूप काम केलं. पण इरमाच्या बाबतीत जी गुजरातमध्ये आता ते कुठे असणं हा तो मुद्दा नाही, राज्य कुठलं आहे त्याच्यापेक्षाही संस्था कुठली ताबडतोब आपल्याला करण्यासाठी उपलब्ध आहे, म्हणून इरमाची निवड झाली. येस,
एक रकमी एफ आर पी द्यायचा केंद्राचा म्हणजे ऑर्डरही झाली.
ते कृषी मंत्रालयाच्या अंतर्गत.
हा, पण त्या सहकारीशी निगडीतच आहे ना शेवटी.
हा पण निर्णय पूर्णपणे हा कृषी मंत्रालय आणि राज्य सरकार.
आता राज्य सरकार परत तुम्हाला अपील करायचं.
तुम्ही मला माझ्या ह्याच्यातलं काही
वैकुंठ मेहताला I S ऑफिसरची पोस्ट आहे.
ओके.
बरेच वर्ष झाले ते रिकामी पोस्ट. आपल्याकडे I S ऑफिसचा तुटवडा आहे.
नाही, आता मला असं वाटतं की नवीन अधिकारी काहीतरी येत आहेत, मी थोडी माहिती घेतो, मलाही माहिती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.